हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्याला आज पुन्हा पार्सल रिसीव्ह झालेले आहेत meeshoवरून, तर त्याचे अनपॅकिंग करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक आहे.
कामावरून आले, आता वाजलेत 8. आल्या आल्या पहिल्यांदा हातपाय धुवून पिल्लूचा आमचा होमवर्क घेणं चालू असते माझं. खूप होमवर्क आहे नाही?
नाही, एक बुकवरच करायचा अभ्यास.
हो, मग तू स्टूल का नाही घेते बसायला?
बुक कशी असते ती.
आमच्या अंशचा स्टडी टेबल तुटला, हे बरोबर नाही.
पप्पा घेतलंय ना.
द्यावं त्याला त्याचं स्टडी टेबल रिटर्न.
अरे, स्टडी टेबल नाही, स्टूल आहे.
हां, स्टूल विसरलेच मी.
पाहिजे तुला? घे घे.
तर आता आपण पहिलं प्रोडक्ट आहे ते अनपॅक करत आहोत. खूपच छान आलेलं आहे आणि ह्याची लिंक आहे ना ती मी कम्युनिटी पोस्टला देते. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवरती माझ्या बघितलं तर कमेंटमध्ये इंस्टाग्रामला PP किंवा लिंक टाईप करा, तुम्हाला ह्या प्रोडक्टची लिंक येऊन जाईल. आणि खरंच खूप छान मी टी शर्ट मागवलं आहे, खरं सांगायचं तर. बघू शकता, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. बघू शकता, खूपच सुंदर आलेलं आहे. क्वालिटी एक नंबर आहे, खूपच छान. बघू शकता,
ये ना.
खूपच छान आहे, है ना? छान आहे, थंडीसाठी पण खूप छान आहे. आणि आता दुसरं प्रोडक्ट दाखवते मी काय आहे ते. तरी मी हा ना ब्लाऊज मागवला आहे, खूप छान आहे हा पण. तुम्हाला दाखवते. व्यवस्थित रिटर्न करायचं असतं ना हे, त्यामुळं व्यवस्थित कट करून वगैरे मी हे करत असते, कारण याच बॅगमध्ये पुन्हा रिटर्न द्यावं लागतं आम्हाला. तर खूपच छान आहे. आता सध्या तरी सेल चाललेला आहे meeshoवरती, तर तुम्ही आता या संधीचा खूप खूप छान फायदा घेऊ शकता. दुसरं प्रोडक्ट आलेला आहे हा ब्लाऊज. वाव, खूपच सुंदर आहे, खूप बघू शकता. मी हा घालून तुम्हाला नक्की व्हिडिओ अपलोड करेन शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि ह्याची देखील मी लिंक आहे ना कम्युनिटी पोस्टला दिलेली आहे, तुम्ही तिथून खरेदी करू शकता.
ते प्रोडक्ट मागवशील, लोकांना वाटेल की बायको नवऱ्याचे किती पैसे उधळते.
हो ना? नाही नाही, असं प्रॉडक्ट जे आलेले प्रॉडक्ट असतात त्याचा व्हिडिओ बनवून हे असं पॅक करून व्यवस्थित रिटर्न जातं.
मग
आणि आतापर्यंत आपल्याला काहीही त्याची इन्कम झालेली नाही. मला खरंच 1 रुपयाची पण इन्कम झाली नाही आहे. तर होईल हळूहळू, प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छिते की छान, खूपच छान meeshoचे प्रोडक्ट्स येत आहेत. मग तुम्ही meeshoवरून घ्या किंवा फ्लिपकार्टवरून पण. लोकांचं असं म्हणणं आहे की क्वालिटी खराब असेल meeshoचे प्रोडक्ट आहेत म्हटल्यावर, पण असं काही नाही आहे. बघू शकता तुम्ही, ही साडी आली होती ती मला meeshoवरूनच आलेली आहे आणि खूपच सुंदर क्वालिटी आलेली आहे, एकदम मऊ साडी आहे, खूपच छान आहे.
तुमचं काय मत आहे ह्याच्याविषयी की मी एवढं प्रोडक्ट मागवते त्याच्याविषयी काय मत आहे का?
नाही, ॲफिलेट मार्केटिंग ही एक नंबरचं म्हणजे काय बोलतात त्याला, बिझनेस आहे.
प्रयत्न करते मी, अजून मला काही जमत नाही आहे, हळूहळू जमेल. प्रयत्न करायला हरकत काय आहे? आपण जेवढे पैसे लावतो तेवढे रिटर्न येतात. कमिशन नाही मिळलं तरी आपण जेवढे पैसे लावतो तेवढे आपल्याला पुन्हा मिळतात. म्हणजे आज मी जे काही प्रोडक्ट मागवलं होतं, तुम्हाला जर का अफिलिएट मार्केटिंग करायचं असेल तर करू शकता. म्हणजे आज मी माझी एक साडी होती, ती रिटर्न दिली होती, तर त्या साडीचा पैसे जे काय होतं ते रिटर्न आले. कपडे हे न खराब करता व्यवस्थित जातात बरं का. पुन्हा जरा व्हिडिओ नंतर बोला, जरा बनवा, मला जरा इथे हेल्प करा.
तर सगळी माझी प्रमोशनची कामं, रिव्ह्यूची कामं मी करवून घेते आणि त्यानंतर संध्याकाळी उद्याची तयारी करते. तर उद्याच्या तयारीसाठी मला काय करायचं असतं, तर काय भिजत घालायचं असलं तर संध्याकाळी तयारी करते. आता सगळं किचन आवरले आणि आता मी उद्या सकाळी डब्यासाठी चवळी आणि रात्रीसाठी राजमा भिजत घालते. कारण मग सकाळ सकाळी जर भाजी कुठं मला भेटली नाही, पालेभाजी जर कुठं भेटली नाही, तर हे सगळं आपण बनवू शकतो. शक्यतो घरात आमच्या नाही खूप नखरे करतात सगळेजणं, त्यांना अजिबात कडधान्य आवडत नाही, पण मी खाऊ घालतेच. आठवड्यातनं कमीत कमी 2 वेळा तरी कडधान्य खायचेच. तुम्हाला जर व्हिडिओ आपले आवडत असतील ना तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका तुमचे व्हिडिओ कसे वाटत आहेत. काम, नोकरी आणि हे रिव्ह्यूचं काम ह्यामुळं खूप उशीर होतो आहे, अंशला टाईम देता येत नाही. बघू शकता खूप उशीर झाला आहे, त्यामुळं आता त्याला झोपवते, कारण सकाळी लवकर उठायचं आहे, स्कूल आहे. तोपर्यंत चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.